नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मस्त ना? पाऊस किती जोरात चाललाय मुंबईला. तुमच्याकडे आहे का पाऊस? आणि पाऊस चालू झाला हे बघा, हे आमच्याकडे असं असतं, कपडे सुकवायचे वांदे. त्याच्यात ह्याचे मिस्टरांना एक काम दिलं होतं काल, बघा मी हे काही अख्खा दिवस हं, सुट्टी आहे होती काल रविवार, तरीसुद्धा हे जमलं नाही, हे करता आलं नाही. हिटर आहे पाण्याचा. मग आम्ही काय केलं आज, आता त्यांनी जोडलीच नाही वायर, म्हणलं बघा जोडा, तर ह्याच्यातून दोन दोन किटल्या गरम करून घेतल्या इलेक्ट्रिकवाल्या पाण्याच्या आंघोळीला. असं एवढा आळशी आहे ना नवरा, खूप आळशी आहे. बघा केवढा पाऊस चाललाय बाहेर, सतत पाऊस, सतत पाऊस. बघा वडाचं झाड आहे मोठं आमच्या दरवाजात, त्याच्यामुळं. आणि मच्छर खूप येतात, छोटी छोटी मच्छर आहे ना, खूप येतात. कसे आहात तुम्ही बाकी? तुमच्याकडे आहे का पाऊस? हे बघा लाईट सकाळी लावून ठेवले बघा, आहे बंद केली नाही. सकाळी आठ वाजता पण अंधार होता. बघा पाऊस पाऊस पाऊस, केवढा पाऊस. कधी उघडणार आहे माहीत नाही, दोन दिवस लागतात का तीन दिवस अजून. किती दिवस झालं पावसाळ्यासारखा पाऊस लागलाय, आहे की नाही? कंटाळा येतो ना पावसातून. चला बाय.